डोंबिवली पूर्व खंबालपाडा इथे शिवाजी शेलार यांच्या निवासस्थानी गौरी आणि गणपती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यावेळी गौरी आणि भगवान शंकर याचबरोबर सत्यनारायणाचीही पूजा करण्यात आली. या प्रसंगी सर्व ग्रामस्थ नागरिक पूजेमध्ये सहभागी झाले होते. त्यांनी प्रसादाचा लाभ घेतला. Bureau report, India T V news.
जलराणी इंद्रधुनी हर्षाने नाचते, जलराणी इंद्रधुनी हर्षाने नाचते, राजा आला हो दुनियेला सांगते, राजा आला हो दुनियेला सांगते.
केली धरणीना केली धरणीना ववळायची तयारी,
नेसून बाजूचा हिरवा साज हो घरी माझ्या आलं र राजाच राज गणराज.
टिम टिम टिंबाली ढमाक ढम ढोल वाज, घरी माझ्या आलं र राजाच राज गणराज.
टिंबाली टिंबाली. कोकिळ कुकू बोलते म्हणते गणराज आलं, माझं गणराज आलं.
गरुडावर बैसुनी माझ गणराज आलं, माझ गणराज आलं,
माझं गणराज आलं. चिमणी चिव चिव करते सांगते गणराज आलं, माझं गणराज आलं.
मोरावर बैसुनी माझ गणराज आलं, माझ गणराज आलं,
माझं गणराज आलं.
निळा नभात निळा नभात घुमे आवाज, घुमे आवाज, घरी माझ्या आलं र राजाच राज गणराज. टिम टिम टिंबाली ढमाक ढम ढोल वाज, घरी माझ्या आलं र राजाच राज गणराज.
टिंबाली टिंबाली.
प्रथम मी कल्याण डोंबिवली महापालिकेतील सर्व नागरिकांना या गौरी गणपतीच्या माझ्या व माझ्या कुटुंबाच्या व माझ्या पक्षातर्फे त्याला शुभेच्छा देतो. तसंच आज सव्वीस वर्षापासून माझ्या घरी गणपतीची स्थापना होते. त्याच्यानंतर सव्वीस वर्षानंतर गणपती स्थापन झाल्यानंतर गौरीची स्थापना ही सहा वर्ष झाली करतो आणि त्यानिमित्त घरी आमच्या सत्यनारायण असतोच. आता गौरी गणपती प्रथम बसवता वेळी पहिल्यांदा आमच्याकडं एक वनस्पतीची एक गौर बनवून बसवून करत होते. त्याच्यानंतर मूर्ती आणावी लागले. परंतु आम्ही सहा वर्षापासून आमच्या घरी जी गौर आणतो ही मुखवटेच्या कोकणात ज्या प्रकारे अशा प्रकारची गौरी स्थापन केली जाते तशा प्रकारची गौरी सहा वर्षापासून आम्ही स्थापन करतो.
म्हणजे पूर्वजांपासनं जी पत्री आणतात, म्हणजे सर्व झाडांची सोळा झा सोळा झा पत्री असतात, त्या पत्रींची पहिली पूजा केली जात होती. कालांतरानंतर मातीची मूर्ती दुर् गौरींची आणायला लागले. पण आताच्या नवयुगामध्ये मुखवटे आणि नेसवणं हा प्रकार जास्त झाला. खरं हा कोकणातला रूढी प्र परंपरा आहे आणि ती आता आम्ही इथे मांडून सर्व जनतेला आम्ही दाखवत आहोत की प्रथम गणपतीचं आगमन करून त्याची प्राणप्रतिष्ठा करून त्याच्यानंतर त्यांच्या गौरी मातेचं म्हणजे आई स्वरूप असलेल्या गौरी मातेचं स्थान देऊन नंतर शंकराची पूजा करून, कारण का ते पण एक गणपतीचे वडील आहेत, त्या कारण त्यांनाही मान देऊन आणि दुसऱ्या दिवसाला गौरी गणपती म्हणजे याचा अर्थ कनिष्ठ आणि ज्येष्ठ, प्रथम ते आई असतात पहिल्या दिवसाला येतात तेव्हा, दुसऱ्या दिवसाला त्याच्या बहिणी होतात आणि तिसऱ्या दिवसाला त्या परत माता होऊन त्या त्यांचं परत विसर्जन केलं जातं. अशा प्रकारचं हे त्यांचं इथे रूढी परंपरा आम्ही चालवत आहोत.